नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आषाढी एकादशी निमित्त 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे आषाढी एकादशी निमित्त 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. 1 नंबर, भारतीय संस्कृतीमध्ये एकादशीचे खूप महत्त्व आहे. वर्षभरात 24 एकादशी येतात, पण त्यातील सर्वात पवित्र एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. 2 नंबर, ही एकादशी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येते आणि या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांचे स्वरूप श्री विठोबा यांची विशेष पूजा केली जाते. 3 नंबर, विशेषतः महाराष्ट्रात आषाढी एकादशीला फार मोठे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात लाखो भाविकांची गर्दी असते. 4 नंबर, या दिवशी वारकरी संप्रदायातील भक्त वारकरी वारी करून पंढरपूर येथे पोहोचतात.
5 नंबर, वारी म्हणजे एक भक्तीची चाल. नाचत गात टाळ मृदुंगाच्या गजरात जय हरी विठ्ठल म्हणत हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने जातात. 6 नंबर, संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर यांची पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. अनेक दिवसांचा हा प्रवास भक्तिभावाने परिपूर्ण असतो. 7 नंबर, या वारीत भक्ती, समर्पण, एकात्मता आणि साधेपणा यांचा सुंदर संगम दिसतो. 8 नंबर, या दिवशी भक्त उपवास करतात, मंदिरात जाऊन विठोबाची पूजा करतात, अभंग गातात आणि हरिपाठ करतात. 9 नंबर, ही एकादशी शयन एकादशी म्हणूनही ओळखली जाते. या दिवसानंतर विष्णू भगवान 4 महिन्यांसाठी योग निद्रेत जातात, ज्याला चातुर्मास म्हणतात.
10 नंबर, आषाढी एकादशी ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती महाराष्ट्राच्या लोकजीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.